शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा अजूनसुद्धा आहे. कोणती? की आपल्याला जे नुकसानग्रस्ताचं जे अनुदान आहे तर ते अनुदान नेमकं कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे महत्त्वाची ताजी अपडेट, गुड न्यूज आहे, दिलासादायक बातमी आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. थोड्या वेळातच आपण बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून लाईव्ह शेतकऱ्यांसाठी कापसाचे बाजारभावसुद्धा घेऊन येणार आहे. तर ते भावसुद्धा बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि थोड्या वेळाने लाईव्ह नक्कीच या. मित्रांनो, आता ताजी अपडेट तुमच्यासाठी अशी आहे की काल राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती. या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे की आणखी 1100 कोटी रुपये मंजुरी मिळालेली आहे. मित्रांनो, जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत 8000 कोटी रुपये जमा झालेले आहे आणि या आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्याभरामध्ये पुढील मदतीची प्रक्रिया वेगाने सुरू होणार आहे. अगोदर हे पैसे जे काही अंदाजपत्रकात नव्हते, कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विशेष बाब म्हणून हे 1100 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आतापर्यंत मित्रांनो, जवळपास 31,628 कोटीपैकी 8,000 जे काही कोटी आहे तर हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहे. परंतु अजूनसुद्धा भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप रक्कम आलेली नाही. मग त्यासाठी आता येत्या म्हणजे प्रोसेस आता सुरू होणार आहे 8 दिवसात आणि माझ्या अंदाजानं तरी येत्या 15 ते 20 दिवसामध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 21,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे जवळपास या टप्प्यामध्ये 90% शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित प्रक्रिया जशी अपडेट आपल्याला येईल तसं मी सांगत राहणार आहे. चला मित्रांनो, माझी बातमी आवडत असल्यास नक्की सगळ्यांनी जाताना लाईक करून घ्या. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.